तीच ढाल, तीच तलवार आणि तीच जबाबदारी आता तुला घ्यायची आहे. शेळी नको, मला आता तुझ्यात वाघीण बघायची, अशा पद्धतीनं चित्र आता महिलांमध्ये निर्माण झालं पाहिजे, अशी अपेक्षा जागतिक महिला दिनाच्या दिवशी जळगावमधील कार्यक्रमात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केली. महिलांच्या, तरुणींच्या आत्महत्येच्या संख्यात वाढ झालेली आहे, मात्र महिलांनी बिथरून न जाता संकटांशी संघर्ष करण्याचं मानसिकता ठेवली पाहिजे, असंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय.
तीच ढाल, तीच तलवार, तीच तुझी जबाबदारी तुला घ्यायची आहे. तीच ढाल, तीच तलवार, तीच जबाबदारी तुला घ्यायची आहे. शेळी नको तुझ्यात आता मला वाघीण बघायची आहे. अशा पद्धतीचं चित्र महिलांमध्ये आता निर्माण झालं पाहिजे. आमच्या तरुण मुलींना पण माझी हीच विनंती आहे की स्वसंरक्षणाकरता तू अबला नाही आहेस, तू लढणारी महिला आहेस, अशा पद्धतीनं आपल्याला वागण्याची या काळामध्ये गरज आहे.